तर मित्रांनो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आहे वट पौर्णिमा. आता म्हणजे कसं माहिती आहे की आपण आहे ना वडाची पूजा करत बाहेर करायला जात नाही, आपण घरीच करतो. तर वडाची पूजा कशी होते ते आज तुम्ही पाहणार आहात. तर तुम्हाला मी दाखवतो कशी होते ती पूजा. आता मम्मी आणि मामी करणार आहे, ते तुम्ही बघून घ्या. पहिले आपल्या इथे मावशी पण राहायची ना, म्हणजे अमनची मम्मी, त्या टायमाला सगळे एकत्र जण आपल्याच घरीमध्ये इथं व्हायची वडाची पूजा. पहिली रोहिदाच्या घरी व्हायची, नंतर मग आपल्या घरात सुरू झाली. तर मग आता तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू पाहत राहा आणि वडाची पूजा कशी करायची असते ते तुम्हाला आज दाखवतो, तुम्ही बघून घ्या मग आता. तर मित्रांनो याला बोलतात वाण. एकदम मस्तपैकी असं ताट सजवलेलं आहे या वाणाने आणि ते पूजेला ठेवायचे आता आणि वाटायचे असतात. तर इथे मम्मी रांगोळी वगैरे काढते थोडी, जशी आपली पद्धत असते. तर ही कळशी तांदळाच्या ह्याच्याने भरलेली आहे, त्याच्यात आपल्याला वडाची खांद म्हणजे फांदी लावायची आहे. तर ही बघा वाण नाही फांदी, ती फांदी आता आपण त्याच्यामध्ये रचणार आहोत. बघा मामीने एकदम पहिल्याच ह्याच्यामध्ये एकदम परफेक्टमध्ये लावलेली आहे, ना क्रॉस ना वाकडे तिकडे, एकदम परफेक्ट सरळ. तर आता ह्याची केली जाणार आहे पूजा. तर आता मामीने पहिली सुरुवात केली, फूल वगैरे ठेवून वापस जे काही पद्धत असते ती आता मामी पुरे करेल. नंतर मग त्याच्यानंतर थोड्याच वेळाने त्या वडाला ते जो धागा लपटला जातो तो धागा लपटला जाणार आणि त्याच्यानंतर ते फेरे घातले जातात, तिथे एकाच ठिकाणी असं गोल गोल फिरला जाईल. तुम्ही आता बघा, तुम्हाला कळेलच. तर अशा प्रकारे मामीची वडाची पूजा करून झाली आहे आणि आता आपली मम्मी करणार आहे. तर मम्मी आता पूजा करेल आणि ते जे काय ताटामध्ये वाण वगैरे भरले होते ना, ते तुम्हाला दाखवले पहिल्याच टायमाला, ते पण पुढे ठेवले जातील बघा आता.
इकडनं ना? हो, होय ना, बरोबर ना? उजव्या हाताने फिरवायचा असा. किती वेळा? पाच.
तर मित्रांनो, इथं मम्मीची पूजा झालेली आहे, आता तुम्ही पाहू शकता.
कपडा आता घातला ना की जास्तच मला दगदग वाटते. मी केळं आणलंच नाही, रिया बोलून माझी पैसे माझी घरात आणलं ना तेच केळी मी मोठा तो कसं लावतो.
तर अशा प्रकारे आपली ही पूजा पूर्ण कंप्लीट झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काहीतरी वेगळं तर वाटेल, पण जर जुने सबस्क्रायबर माझे आहेत, जे व्हिडिओ बघणारे आहेत, त्यांना नक्कीच कळेल काय वेगळं आहे ते. आणि ते वेगळं काय आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. पुढच्या व्लॉगमध्ये जे व्लॉग टाकीन ना, त्याच्यात तुम्हाला शुअर नक्की कळेल काय आहे ते. जर तुम्हाला वेगळं काही वाटत असेल ना, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला व्लॉगमध्ये की काय वेगळं तुम्हाला वाटतंय. चला कंटिन्यू तुम्ही व्लॉगमध्ये राहा. तर मित्रांनो, वट पौर्णिमा झाली, इथे पूजा पण केलेली, इथेच केलेली, आणि आता उद्यापन वगैरे पण करून झालेलं आहे. आता आपण जाऊया विसर्जनला. तर मी जरा थोडा बाहेर होतो, त्याच्यामुळे तो उद्यापनचा शूट घेऊ शकलो नाही. तर चला आता जाऊया बाहेर, चला विसर्जन करून येऊया. तर मित्रांनो, आपण बाहेर आलोय, जाऊया. केस बघा उडतात नुसती.
माझे नाही ते.
तर आपल्यासोबत दोघं पण दादा आलेत.
घे घेतली. गावचं फील. हे बघा मित्रांनो, ॲक्च्युअलमध्ये हा मैदान आहे, पण इथे आता पाऊस वगैरे पडतो, त्याच्यामुळे ग्रीन वगैरे सर्व झालं आहे. ते एकदम गावचं सारखं फील येतं बघा. मशरूम आलेत मशरूम, पण खायचेत की नाही खायचे ते माहीत नाहीत. हे बघा मशरूम,
आणि फोटो काढ.
पण काय माहीत नाही मित्रांनो खायचेत की नाही खायचेत त्या, पण जाऊन द्या. भरपूर जाती आहेत, त्यातल्या फक्त तीनच जाती काय ते, फक्त त्यातले काय ते 3 की 4च जाती आहेत त्या खायच्या असतात, बाकीचे आपण खाऊ नाही शकत, सगळ्या विषारी आहेत वगैरे, जंगली वगैरे आहेत.
आमच्याकडे तिथं खायला
तर आता हे कुठले ते माहीत नाही, घरच्यांना माहिती असेल काय खायचे वगैरे ते, आम्हाला तर काय माहीत नाही.
माहिती नाही आहेत.
चला आपल्याला हे विसर्जन करायचं आहे वडाचं, चला पुढे जाऊया. आपण बघा हे वडाच्या झाडाजवळ, हे वडाचं आपण पूजा केली ना, ते सर्व इथे झाडाजवळ ठेवून दिलंय, ते सगळं त्याचं मिक्स होऊन जाईल त्याच्यामध्ये काही दिवसात. चला आपण थोडासा राऊंड मारून या पुढे. हा बघा आपण पाणी चांगलाच आहे, हा वरच्या साईडनी येतो पाणी.
चांगलं आहे, खाली दाखव ना खाली.
मित्रांनो बघा हा इथं पाणी एवढं चांगलं आहे, आणि ह्याच्याच थोडा विरुद्ध साईडला गेलात ना की ह्या साईडला बघा नाला नाही रे, पण पाणी चांगलं आलं इकडचं आता, शुद्ध साफ केली नाही वाटतं इथे, बहुतेक इथे साफ केली नाही त्याच्यामुळे आता तरी पण क्लिअरच पाणी आहे आपण.
इथे येऊन सगळं
तरी इथं पाऊस वगैरे पडतो ना, त्याच्यामुळे तो बहुतेक पाणी साफ वगैरे झाला असेल. आणि आता थोड्या दिवसात जास्त पाऊस पडायला लागला ना की जिथे ते बॅक साईडला तुम्हाला दाखवला ना आता, तो एकदम फुल पाणी जास्त व्हायला लागेल तिथून. एक अजून दुसऱ्या साईडने पण तिथून वरतून खाली येतो. तर मित्रांनो आरे हा आपला एकुलता एक जंगल आहे, सर्वात मोठा वाला आपल्या एरियामधला तरी. आणि त्या एरियामधली आपली ही घरं वगैरे पाहू शकता, एकदम मस्तपैकी गावचा वाईब्स येतात. आणि थोडाच तो भाग बाकी आहे एरिया आर्याचा होतोय आरेचा, एकदम जिथे आपले सगळे झाडं वगैरे सर्व जास्त आहेत. तर मित्रांनो झाडं बिडं लावा चांगली भाई, जास्तपैकी आपला ऑक्सिजन बिक्सिजन वाढवा. चला भेटूया पुढे.
म्हणजे आता सध्या आरेच आहे
इथं आरेच्या साईडला एकदम पुरा गावसारखं वातावरण.
हा, ते जरा ते हे पण ठेवलं ते वटपौर्णिमेचं सामान.
आहे बघ.
बघा एकदम गावचं फील येतं की नाही. केळीची बाग बघा, केळी पण लागलेत मस्त. तर मित्रांनो आपण जास्त लांब गेलो नव्हतो आरेमध्ये, थोड्याच अंतरावरती गेलो आणि तिथून लगेच पहिल्या रस्त्यावरती बाहेर पडलो की जसं की डायरेक्ट आपला समोरच रस्ते लागला. गाड्या बघा. चला काही मिनिटातच गावातून डायरेक्ट मुंबईमध्ये येण्याचा रस्ता दाखवला. हा बघा आपलं साळसकर गार्डन. चला आज आपण डायरेक्ट घरी जाऊया आणि बघू काय होतं पुढं. नाही अजून हा दही घ्यायचंय, दही घेऊया. तर मित्रांनो बाहेर जाऊन आलो आणि घरी आलो, दही वगैरे घेऊन आलोय, चकली खायला. चला तर मित्रांनो आज वटपौर्णिमा आहे, तर आता वडाची पूजा करायची आपल्या घरीमध्ये. तर.